बातमी नांदेडमधून आहे. नांदेडमध्ये पुरस्कार सोहळा कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री Ashok Chavan आणि खासदार Ajit Gopchade यांच्यात जुगलबंदी झाली. भाजपच्या दोन्ही नेत्यांनी एकमेकांना टोमणेच मारले. दोन खासदारांमध्ये रंगलेल्या या जुगलबंदीची सर्वत्र चर्चा सुरू आहे. राजकारण काय आहे ते Ashok Chavan यांच्याकडून शिकायला पाहिजे. ते अत्यंत गोड बोलतात, प्रेम करत करत ते समोरच्या व्यक्तीला चित करतात, असं म्हणत खासदार Ajit Gopchade यांनी चव्हाणला टोला लगावला. दरम्यान Ashok Chavan यांनी खासदार Ajit Gopchade यांना प्रत्युत्तर दिलंय. गोपछडे हे सगळ्यात मोठे कलावंत खासदार आहेत. मी खांद्यावर हात टाकून कुणाला मारत नाही, पण कोणी अंगावर आल्यावर सोडत नाही, असं माजी मुख्यमंत्री Ashok Chavan म्हणाले.
फिरवायला समजा चव्हाण साहेब त्याला तर समजायचं की याचं तिकीट कटलंय.
माजी मन माजी मुख्यमंत्री Ashok Chavan आणि गोपछडे, खासदार गोपछडे यांच्यामध्ये जुगलबंदी रंगली.
करतात की समोरच्या पैलवानाला देखील कळत कळत नाही की मी चीज झालो की नाही ते. त्याला घरी गेल्यानंतर कळते, अरे माझ्या पाठीला माती टेकली. म्हणजे इतकं भारी प्रेम करतात. मी दीड वर्षापासून त्यांच्या सोबत आहे. हळूहळू हळू साहेब तुमच्याकडून सगळे गुण शिकायला लागलो. पण मी त्या आपल्या जत्रेमध्ये असते ना गावाकडं, त्या जत्रेमध्ये नारळाचा टिल्लू पैलवान असते आणि एक हजाराचा पैलवान असते, हजाराचा रुपयाला. तर तुम्ही हजाराच्या रुपयाले पैलवान आहे, तर मी नारळाचा टिल्लू पैलवान आहे. कारण मला अजून हजाराचा पैलवान व्हायला थोडासा वेळ आहे.
सर्वात महत्त्वाचा कलावंत जो राहून गेलेला आहे तो म्हणजे आमचे अजित भाऊ गोपछडे. सगळ्यात मोठे कलावंत तेच आहेत आजच्या व्यासपीठावर. म्हणजे त्यांनी नेमकं कोणाला मारलं ह्याच्यामध्ये, म्हणजे भाषणामध्ये, ते मलाही कळलं नाही. असं गोड बोलत बोलत कार्यक्रम करून टाकला आहे त्यांनी.